Hello guys, welcome back to my mini vlog. तर आम्ही चाललो आहे डीमार्टमध्ये आणि तिथून जाणार आम्ही अजून खरेदीला. तर चला, आता खूप उशीर झालेला आहे आणि भेटूया आता डीमार्टमध्ये. तिथं किती गर्दी राहते माहीत नाही, तर चला भेटूया. इथं एवढी गर्दी होती, खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि अक्षरशः ट्रॉली जाण्यासाठी जागा नव्हती आणि खरेदी माझी पूर्ण झालेली नव्हती. सो बघू शकता आपण की गर्दी, पब्लिक किती आहे आणि खूपच उशीर झाला, सो घेता येत नव्हतं काही नाही. सो आम्ही निघून गेलो. आणि इथं एक हा छोटासा फॅन होता, एकदम भारी होता, जे की आपण म्हणजे किचनमध्ये यूज करू शकतो छोटासा, चेहऱ्यासमोर गरमीमध्ये. आणि हे फ्लॉवर्स पण गणपतीसाठी एकदम भारी भारी आणि रेट पण एकदम म्हणजे कमी होती की हाय नव्हती एवढी. आणि हे होतं जे की आमच्या राजेंना हवं होतं, याचा चिवडा. फायनली इकडं आमचं झालेलं आहे खरेदी आणि आता आम्ही इथून जाणार आहे घरी आणि हे सगळं सामान मी ठेवणार आहे घरी. त्याच्यानंतर आम्ही परत जाणार आहे गणपतीची खरेदी करायला, डेकोरेशनची. तर चला भेटूया. भगवान के दर्शन करके हम जा रहे हैं अभी खरेदी के लिए. तर आम्ही इथं निघालो तो होतो खरेदीला, बट संडे होता, त्याच्यामुळे सगळे शॉप बंद होते. सो आम्हाला जाता नाही आलं. आणि मग तिथून आम्हाला बीच जवळ होतो, सो राजे म्हणाले की चल आपण घरी न जाता थोडं बीचवर टाईम स्पेंड करूया. सो आम्ही बीचवर बसलो. सनसेट पॉईंट एकदम भारी होता, पण सनसेट चालला गेला होता तो. म्हणजे जस्ट आम्ही शूट करायच्या पहिले जस्ट आलो तेव्हा होता, बट शूट करताना तो चालला गेला. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा व्ह्यू होता आणि छोटे छोटे पोरं मस्तपैकी ते रेतीमध्ये असे घरं बनवत होते, किल्ले बनवत होते, एकदम भारी वाटत होतं. त्याच्यानंतर खूप सुंदर आणि असं खूप गार वातावरण एवढं भारी होतं, सांगू नाही शकत. खूपच छान असं वाटत होतं इथंच बसून राहावं, कुठंही जाऊ नये. आणि मागे बघू शकता तुम्ही, मागे आहे लाईट हाऊस, जे की बीचमध्ये आहे, फेमस आहे ते स्पॉट. आणि इथं माझं तोंड चालू आहे कारण की भूक लागली होती. आम्ही शॉपमधून वेफर्स, चिप्स वगैरे घेतले होते. मग आम्ही बीचवरून निघालो आणि जाता जाता बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असा येल्लो कलरचा क्यूटसा टेडी होता आणि गर्ल्स त्याच्या मागे सेल्फीसाठी पळत होते. एकदम भारी वाटत होतं त्याला बघून. मग तिकडून आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि तुम्ही बघू शकता किती सारे मेनू कार्ड आहे. आणि तिथे एक बॉय होता जो सॉन्ग बोलत होता खूप सुंदर.
चिकन आहे. मग आम्ही तिकडून निघालो घरी आणि रस्त्यात दिसले बाप्पा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Yeah.